मंडळी, आजपर्यंत शेतकऱ्याला आपलं शेतीचं कोणतंही काम करायचं असेल, कोणत्याही योजनेचा लाभ घ्यायचा असेल किंवा सरकारकडून नुकसान भरपाई मिळवायची असेल तर महसूल विभागात अनेक फेऱ्या माराव्या लागत होत्या. यात सरकारी काम आणि बारा महिने थांब हे तर होतच, शिवाय पाकीट नसेल तर काम होईल की नाही याची कुणालाही गॅरंटी नव्हती. आणि याच सगळ्या गोष्टींमुळे आधीच निसर्गाची अवकृपा, अपूर्ण उत्पन्न आणि इतर अनेक समस्यांचा सामना करत असलेला शेतकरी अजूनच खचून जात होता, त्याची पिळवणूक होत होती. आणि या सगळ्याचाच विचार करून याच गोष्टी रोखण्यासाठी केंद्र सरकारनं काही दिवसांपूर्वी farmer आयडी कार्ड म्हणजेच शेतकरी ओळखपत्र तयार करण्याचा निर्णय घेतला असून या ओळखपत्रामुळे तुम्हाला आपलं जसं आधार कार्ड असतं तसंच एक farmer आयडी कार्ड मिळेल. आणि या आयडी कार्डचा फायदा हा असा असेल की तुमचं शेतकरी म्हणून अधिकृत डिजिटल ओळखपत्र असेल आणि यामुळे तुम्हाला विविध सरकारी योजनांचा लाभ, पीक विमा, नुकसान भरपाई, जमिनीचे व्यवहार आणि इतर वेळोवेळी येणाऱ्या सरकारच्या योजना या सगळ्या गोष्टी मिळणं सहज आणि सोपं होईल. शिवाय महत्त्वाचं म्हणजे हे कार्ड काढल्यानंतर तुम्हाला आधीसारखं प्रत्येक योजनेसाठी डॉक्युमेंट्स गोळा करणं, सरकारी कार्यालयात हेलपाटा मारणं हे सगळं बंद होणार असून या एका आयडी कार्डमुळे शेतकरी म्हणून तुमची डिजिटल ओळख होऊन विविध योजनांचे पैसे तुमच्या खात्यात डायरेक्ट जमा होतील. त्यामुळं भ्रष्टाचारी यंत्रणेकडून तुमची होणारी लूट थांबेल. शिवाय इतरही अनेक प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील. मंडळी, शेतकऱ्यांच्या अनेक अडचणी सोडवण्यासाठी अतिशय उपयुक्त असणारं हे farmer आयडी कार्ड नेमकं काढायचं कसं, त्यासाठी काय काय डॉक्युमेंट्स लागतात आणि याचे शेतकऱ्यांना नेमके काय फायदे होणार आहेत हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, कृषीप्रधान देश असलेल्या आपल्या भारतात शेतकऱ्यांची समाजातील सगळ्या घटकांकडून नेहमीच उपेक्षा आणि पिळवणूक होत आल्याचं आजपर्यंत दिसून आलेलं आहे. शिवाय काळ्या आईची सेवा करून अखंड मानवजातीवर उपकार करणाऱ्या शेतकऱ्याला समाजाकडून त्याबद्दल ना योग्य सन्मान मिळतो ना त्याचा पुरेसा मोबदला. शिवाय नापिकी, नैसर्गिक आपत्ती, शेतमालाला योग्य भाव नसणं यामुळे शेतकरी आजपर्यंत अतिशय त्रासातून गेलेला आहे आणि त्याचा हा त्रास कमी करण्यासाठी आजपर्यंत वेळोवेळी केंद्र व राज्य सरकारनं अनेक योजना राबवल्याचं दिसून आलेलं आहे. शिवाय नैसर्गिक आपत्तीमुळे जर शेतकऱ्याचं नुकसान झालं असेल तर त्याला सरकारकडून नुकसान भरपाई दिली जाते, पण या सगळ्या गोष्टींसाठी आजपर्यंत त्याला सरकार दरबारी हेलपाटे मारावे लागत होते. शिवाय प्रत्येक वेळी डॉक्युमेंट्स जमा करणं आणि इतर गोष्टींचा त्रासही होत असे. आणि याच त्रासातून सुटका करण्यासाठी आणि त्याचं जीवन अधिक सुखकर करण्यासाठी सरकारनं digital farmer I D card काढण्यास सुरू केलेलं असून या आयडी कार्डमध्ये तुम्हाला सरकार दरबारी शेतकरी म्हणून एक डिजिटल ओळख मिळून इथून पुढच्या अनेक योजना व इतर सगळ्या गोष्टींसाठी तुम्हाला प्रत्येक वेळा नवनवीन डॉक्युमेंट्स आणि प्रोसेस पुन्हा पुन्हा करावी लागणार नाही. पीएम किसान योजनेचे अनुदान मिळवणं, शेतीविषयक कर्ज मिळवणं, पीक विमा काढणं व सरकारी जाहीर केलेल्या पिकांच्या नुकसान भरपाईचा लाभ मिळवणं, पिके व शेतीविषयक सर्वेक्षण करणं, शेतीविषयक व्यवहार करणं हे सगळं डिजिटल पद्धतीने होणार असून एक प्रकारे या कार्डमुळे शेतकऱ्यांची कागदपत्रांच्या कटकटीतून मुक्तता होणार आहे. तसंच यामुळे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लाभाची रक्कम थेट शेतकऱ्यांच्या खात्यात टाकण्यात येऊन शेतकऱ्याला त्याचे सगळे पैसे मिळून भ्रष्टाचारी यंत्रणेकडून त्याची लूट थांबेल. शिवाय यात शेतकऱ्यांकडून घेतलेल्या डाटाबेसच्या आधारे त्यांना कोणत्या पिकाची पेरणी करायची, कोणत्या प्रकारे बी बियाणं वापरायचं, कधी लागवड करायची, कापणी कधी करावी, शेतमाल साठवायचा की विकायचा, वेगवेगळ्या ठिकाणी शेतमालाला काय किंमत मिळते, या सगळ्याची माहिती दिली जाईल. म्हणजे गेल्या काही काळापासून किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपये देण्यात येत आहेत. पण इथून पुढे तुमच्याकडे या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी सरकारनं हे कार्ड अनिवार्य केलं असून जर तुम्ही हे कार्ड काढलं नाही तर तुम्हाला भविष्यात या योजनेचा लाभ मिळणार नाही असं सांगण्यात येतंय. म्हणजे इतके सगळे फायदे असलेलं हे farmer आयडी कार्ड नेमकं काढायचं कसं असा प्रश्न तुमच्या मनात आता आला असेल. तर मंडळी, हे कार्ड तुम्ही घर बसले Online काढू शकाल. पण तुम्हाला यामध्ये अडचण येत असेल किंवा आपल्या आजूबाजूला असे काही लोक असतात ज्यांना इंटरनेट वापरणं थोडं मुश्किल होत असेल तर असे शेतकरी स्थानिक कृषी कार्यालयात जाऊनही हे कार्ड काढू शकतात. यासाठी त्यांना कृषी कार्यालयातील अधिकारी मदत करतील. मंडळी, हे कार्ड काढण्यासाठी तुमच्याकडे आधार कार्ड, सातबारा उतारा, शेतजमिनीचा मालकीचा पुरावा, फोटो, बँक अकाउंट डिटेल्स असणं गरजेचं आहे. यात शेतकऱ्याच्या सातबाऱ्याला त्यांचा आधार क्रमांक लिंक केला जातो. दरम्यान सातबाऱ्यावर एकापेक्षा अधिक नावं असल्यास त्या सर्वांचे आधार क्रमांक लिंक करणं अनिवार्य आहे. म्हणजे आधार क्रमांकाला लिंक असलेल्या मोबाईल क्रमांकावर ओटीपी येत असल्यानं तसंच तो ओटीपी फीड करावा लागत असल्यानं ही प्रक्रिया करताना आधार कार्डला लिंक असलेला मोबाईल क्रमांक सोबत असणं आवश्यक आहे. म्हणजे तुम्ही जर इंटरनेट व्यवस्थित वापरू शकत असाल तर घर बसल्या पंधरा ते वीस मिनिटात तुम्ही हे कार्ड तयार करू शकता. यासाठी नेमकी काय प्रोसेस करावी लागेल हे आपण आता थोडक्यात बघूयात. यासाठी सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला पीएम किसान योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर जावं लागेल. तिथे गेल्यावर या वेबसाईटचे मुख्य पेज उघडेल, जिथे तुम्हाला क्रिएट न्यू युजर अकाउंट या पर्यायावरती क्लिक करावं लागेल. क्लिक केल्यानंतर एक नवीन पेज उघडेल. या पेजमध्ये तुम्हाला तुमचा आधार कार्ड क्रमांक टाकून सबमिट करावा लागेल. मग तुम्हाला आधार कार्डशी लिंक असलेल्या मोबाईलवर ओटीपी येईल. हा ओटीपी टाकून ओटीपी पडताळणी प्रक्रिया पूर्ण करावी लागेल. त्यानंतर तुम्हाला पासवर्ड तयार करावा लागेल आणि क्रिएट माय अकाउंट या पर्यायावर क्लिक करावं लागेल. अशा प्रकारे तुमची नोंदणी या पोर्टलवरती होऊन जाईल. या यशस्वी नोंदणीनंतर तुम्हाला मेन पेजवरती परत यावं लागेल आणि शेतकरी म्हणून लॉग इन करा पर्याय निवडावा लागेल. आता तुम्हाला तुमच्या मोबाईलवर आलेला ओटीपी टाकून लॉग इन करावं लागेल. त्यानंतर एक नवीन पेज उघडेल, जिथं तुम्हाला तुमची सगळी माहिती व्यवस्थित भरून तो नोंदणी फॉर्म काळजीपूर्वक भरावा लागेल. यानंतर प्रोसीड पर्यायावरती क्लिक करावं लागेल. यानंतर तुम्हाला प्रोसीड टू ई साईनचा पर्याय मिळेल. तुम्ही या पर्यायावर क्लिक करता तुमच्यासमोर दुसरं पेज उघडेल. आता येथे तुम्हाला आधार आधारित ओटीपी पडताळणी या पर्यायावरती क्लिक करून आलेला ओटीपी टाकून नंतर सबमिट या पर्यायावरती क्लिक करावं लागेल. तुम्ही सबमिट करता तुमचा शेतकरी आयडी नोंदणीकृत होईल आणि तुम्हाला एक स्लिप दिसेल, ज्यात तुम्हाला एक ट्रॅकिंग नंबर दिला जातो. ही स्लिप डाउनलोड करून व्यवस्थित ठेवा, म्हणजे या ट्रॅकिंग नंबरवरून तुम्ही तुमच्या कार्डचं स्टेटस ट्रॅक करू शकता.
म्हणजे तुम्ही भरलेली माहिती स्कॅन करून अपलोड केलेली सगळी डॉक्युमेंट्स याची खातरजमा संबंधित अधिकाऱ्यांकडून केली जाते आणि काही दिवसातच तुम्हाला तुमचं farmer I D card मिळतं. म्हणजे अशा प्रकारे अगदी पंधरा ते वीस मिनिटांमध्ये हे कार्ड तुम्ही घर बसल्या काढू शकता. मंडळी, शेतकऱ्यांना डिजिटल ओळख देऊन त्यांना भविष्यात अनेक फायदे अगदी सहजरित्या देणं हा या योजनेचा मुख्य उद्देश असून येत्या काळात अनेक योजनांचा लाभ घेण्यासाठी हे कार्ड कंपल्सरी असेल असं सांगण्यात येतंय. शिवाय शेतकऱ्यांची पिळवणूक थांबवणं, भ्रष्टाचार रोखणं, शेतकऱ्यांचा एकत्र डेटाबेस मिळवणं, शिवाय शेतजमिनीचे जिओ रेफरन्सिंग करणं हे सुद्धा सरकारला या कार्डमुळे शक्य होणार आहे. शेतकरी व सरकार या दोघांसाठी हे कार्ड महत्त्वाचं असून तुम्हाला जर व्यवस्थित इंटरनेट वापरता येत असेल तर तुम्ही घर बसल्या अगदी पंधरा ते वीस मिनिटांमध्ये हे कार्ड काढू शकाल. आणि जर तुम्हाला इंटरनेट वापरता येत नसेल तर यासाठी लागणारे डॉक्युमेंट्स घेऊन तुम्ही कृषी कार्यालयात किंवा महसूल विभागात जाऊ शकता, तिथेही हे कार्ड तुम्हाला काढून दिलं जाईल. म्हणजे फार्मर I D card बद्दल तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून सांगा. शिवाय हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रालाही शेअर करा. तुर्तास हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि असेच माहितीपर व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या Vishaych Bhariच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.